jilhyachi khabarbat या बातमीपत्राचे प्रायोजक आहेत Mac Care super speciality hospital, Ahmednagar.
प्रेक्षक हो नमस्कार, मी कोमल, News 24 सह्याद्रीमध्ये आपलं स्वागत. पाहूया अहिल्यानगर जिल्ह्यातील महत्त्वपूर्ण बातम्यांचा आढावा जिल्ह्याची खबरबातमध्ये. जामखेड नगर परिषद क्षेत्रातील थकबाकीदारांना मालमत्ता करावरील शास्तीच्या 50% रकमेवर माफी देणारी अभय योजना लागू करण्यात आली आहे. या योजनेचा लाभ देण्याचं आवाहन नगर परिषदेचे मुख्याधिकारी अजय साळवे यांनी केलं आहे. महाराष्ट्र शासनाच्या नगर विकास विभागानं 19 मे 2025 रोजी नगरपालिका आणि नगरपंचायत क्षेत्रातील थकीत मालमत्ता करावरील शास्ती माफ करून वसुलीला प्रोत्साहन देण्यासाठी अभय योजना जाहीर केली आहे. केंद्रीय मंत्री अमित शहांच्या हस्ते दोन प्रकल्पांचा शुभारंभ. माजी मंत्री स्वर्गीय शंकरराव कोल्हे यांनी सहकार साखर कारखानदारीत आपल्या कार्याचा ठसा उमटवत सहकारी कारखान्याच्या माध्यमातून ऊसापासून विविध पदार्थ तयार करणारा संजीवनी कारखाना देशात पहिला ठरला. आता त्यांच्या पुढच्या पिढीनं नवा विक्रम करीत CNG उत्पादन करणारा देशातला पहिला सहकारी कारखाना असल्याचा नवा विक्रम युवा नेते विवेक कोल्हे यांच्या दूरदृष्टीतून निर्माण केलाय. कोल्हे साखर कारखान्याच्या या नव्या दोन प्रकल्पाचा शुभारंभ केंद्रीय सहकार मंत्री अमित शहा यांच्या हस्ते रविवारी होणार असल्याची माहिती विवेक कोल्हे यांनी पत्रकार परिषदेत दिली आहे. राहुरी तालुक्यातील देवळाली प्रवरा येथील दोन व्यक्तींनी बनावट दिव्यांग प्रमाणपत्राच्या आधारे शासकीय योजनेचा लाभ घेतल्यामुळे त्यांच्या विरोधात गुन्हा दाखल झालेला आहे. मात्र या व्यक्तींनी ही बनावट प्रमाणपत्र कोठून मिळवली याचा शोध पोलिसांना अद्याप लागलेला नाही. सदर प्रमाणपत्र मिळवणाऱ्या रुबीना ताज पठाण आणि ताज निसर पठाण यांना पोलिसांनी अटक केली होती. त्यांची जामिनावर सुटका झाली आहे. ही प्रमाणपत्र कोठून मिळवली याची काहीही माहिती आरोपी देत नाहीयेत असं तपासी अधिकारी राजेंद्र जाधव यांचं म्हणणं आहे. राहता तालुक्यातील चितळी परिसरातील अतिवृष्टीग्रस्त भागाची पाहणी सोमवारी राज्याचे जलसंपदा मंत्री तथा जिल्ह्याचे पालकमंत्री राधाकृष्ण विखे पाटील यांनी केली आहे. त्यांनी थेट शेतकऱ्यांच्या बांधावर आणि नागरिकांच्या घरांमध्ये जाऊन नुकसानीचा सविस्तर आढावा घेतलाय. श्री साईबाबांच्या पुण्यतिथी उत्सवाच्या निमित्तानं साई भक्तांसाठी एक अत्यंत आनंदाची पर्वणी असणार आहे. संस्थानचे मुख्य कार्यकारी अधिकारी गोरक्ष गाडीळकर यांच्या संकल्पनेतून बाबांच्या काळातील खास पक्वान केशरी साखरभात आणि नव्यानं सुरू करण्यात आलेली साई आमटी यावर्षीच्या पुण्यतिथी उत्सवाच्या विशेष प्रसाद भोजनात समाविष्ट करण्यात आली आहे. जिल्ह्याची खबरबातमध्ये घेऊया एक छोटीशी विश्रांती.
कॉंग्रॅच्युलेशन्स वहिनी, बाळ झाल्याबद्दल. पण मी ऐकलंय डिलिव्हरी फार क्रिटिकल होती, आता ठीक आहे ना सगळं?
अगं होता थोडा प्रॉब्लेम, पण स्त्रियांच्या आरोग्याची संपूर्ण काळजी घेणारं मातृसेवा होतं ना साथीला, सगळं सुरळीत झालं. किशोर वयापासून ते रजोनिवृत्तीपर्यंत स्त्रीच्या आरोग्याची संपूर्ण काळजी घेणारं अहमदनगरमधील पहिलं स्त्री रुग्णालय Matruseva women's hospital obstetric ICU.
किशोरवयीन आणि विवाहपूर्व समुपदेशन, गरोदर माता तपासणी आणि प्रसूती, पहिल्या सिझेरियन नंतर नॉर्मल डिलिव्हरीची सोय.
मातृसेवा विमेन्स हॉस्पिटल, सक्कर चौक, नवीन टिळक रोड, ahmednagar.
फोन 9850200017.
विश्रांतीनंतर आपलं पुन्हा एकदा स्वागत. पाहूया पुढील Batamya. कौटुंबिक हिंसाचारापासून महिलांचं संरक्षण अधिनियम 2005 या कायद्याची प्रभावी अंमलबजावणी करावी. कायद्याअंतर्गत पीडित महिलांना तक्रार कुठे करावी याची अनेकदा माहिती नसते. महिलांना तक्रार करणं सुलभ व्हावं यासाठी संबंधित तालुका आणि जिल्हा संरक्षण अधिकाऱ्यांचे नाव आणि संपर्क क्रमांक ग्रामपंचायत, पोलीस ठाणे, अंगणवाडी आणि नागरिकांची वर्दळ असलेल्या सर्व कार्यालयांच्या दर्शनी भागात लावावेत. महिला हेल्पलाईन क्रमांक 181 आणि बालकांसाठी 1098 बाबत व्यापक जनजागृती करावी असे निर्देश जिल्हाधिकारी डॉक्टर पंकज आशिया यांनी दिलेत. केंद्रीय गृह आणि सहकार मंत्री अमित शहा आणि मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस हे रविवारी अहिल्यानगर जिल्ह्याच्या दौऱ्यावर येत आहेत. सहकार चळवळीचे जनक पद्मश्री डॉक्टर विठ्ठलराव विखे पाटील आणि माजी केंद्रीय मंत्री पद्मभूषण डॉक्टर बाळासाहेब विखे पाटील यांच्या लोणी इथं पूर्णाकृती पुतळ्याचं अनावरण त्यांच्या हस्ते होईल. पद्मश्री डॉक्टर विठ्ठलराव विखे पाटील सहकारी साखर कारखान्याच्या विस्तारित प्रकल्पाचं लोकार्पण शहा यांच्या हस्ते आणि फडणवीस यांच्या अध्यक्षतेखाली संपन्न होईल अशी माहिती कारखान्याचे अध्यक्ष डॉक्टर सुजय विखे पाटील यांनी दिली आहे. जिल्हा परिषद गट आणि पंचायत समिती गणाचा आरक्षण प्रक्रियेचा कार्यक्रम जाहीर झाला आहे. जिल्हाधिकारी हे 13 ऑक्टोबर रोजी जिल्हा परिषद गटांचे तर तहसीलदार पंचायत समिती गणांचे आरक्षण करणार आहे. त्यानंतर हरकती आणि सूचनावर निर्णय होऊन 3 नोव्हेंबरला अंतिम आरक्षण जाहीर केलं जाणार आहे. आरक्षण निश्चितीचा कार्यक्रम जाहीर झाल्यानं राजकीय वर्तुळात आनंदाचं वातावरण आहे. छत्रपती शिवाजी महाराजांनी महाराष्ट्राला प्रगतीच्या वाटेवर नेलं. त्यांनी सर्व समाजाला बरोबर घेऊन वाटचाल केली आहे. त्यांच्यावर मा जिजाऊ यांनी संस्कार केले. मराठा सेवा संघ आणि अहिल्यानगर जिल्हा मराठा नागरी सहकारी पतसंस्था या पद्धतीनंच यशस्वी वाटचाल करत आहे. ही जिल्ह्यासाठी अभिमानास्पद बाब आहे असे गौरवोद्गार आमदार संग्राम जगताप यांनी काढलेत. अहिल्यानगर जिल्ह्यातील सर्वच अतिक्रमित ओढे, नाले आणि चरांची मोजणी करण्याच्या सूचना दिल्या आहेत. श्रीरामपूर तालुक्यातही हीच कार्यवाही होणार आहे. शेतकऱ्यांच्या नुकसानीचे पंचनामे करण्यात कोणतीही अडचण येणार नाही. महायुती सरकार शेतकऱ्यांच्या पाठीशी खंबीर उभा असल्याचा दिलासा जलसंपदा तथा पालकमंत्री राधाकृष्ण विखे पाटील यांनी दिलाय. तालुक्यातील निमगाव, खैरी, गोंडेगाव येथील नुकसान झालेल्या भागाची पाहणी करून मंत्री विखे यांनी नगर परिषदेच्या सभागृहात पूर परिस्थिती संदर्भात प्रशासनानं केलेल्या उपाययोजनांचा आढावा घेतलाय. या बातमीसोबत जिल्ह्याची खबरबातमध्ये इथेच थांबूयात. मात्र तुम्ही पाहत राहा News 24 Sahyadri.
jilhyachi khabarbat या बातमीपत्राचे प्रायोजक होते Mac Care super speciality hospital, Ahmednagar.
शब्दांचं सामर्थ्य, विश्वसनीयतेची उंची, News 24 Sahyadri.